नमस्कार, आपण पाहतात Youthleader न्यूज. मी दीपक चव्हाण. पाहूया आजची ठळक घडामोड.
आज सकाळी 11-12च्या दरम्यान जुनामळा क्षेत्र इथं कुरळपमधील आहे, तिथे बाबू धोंडराम कुंभार ह्या युवकाने एक महिन्यापूर्वी त्याचा ऊस गेलेला आहे, मशीननं तोडलेला. तो मशीनचा तोडलेला पाला बारीक राहिलेला त्याने पेटवायचा प्रयत्न केला आणि ती पेटीला वारं सकाळी आज सुटलेलं असताना ज्या बाजूनं वारं सुटले त्याच बाजूने पेटवल्यामुळं एवढी फास्ट तिची आग ही झाली, तयार झाली आणि ती सरळ उसाला लागली. जवळजवळ 12 ते 15 एकर ऊस इथला आमच्या सर्वांचा, एक 16-17 जण मालक आम्ही आहे, त्या सर्व मालकांचा जवळजवळ 15 एकर ऊस इथला जळून खाक झालेला आहे. आणि एकाचं तर धनंजय पाटलाची विहिरीवर सोलर सिस्टीम होती, ती सुद्धा जळून खाक झालेली आहे. आमच्या पुतण्याची ठिबक होती, ठिबकसुद्धा जळून खाक झालेला आहे. आणि आता एवढं मोठं नुकसान झालेलं आहे. आता कपातीत ऊस जाणार, ऊस तोडणाऱ्या लोकांचं तोडणारे लोक पैसे मागणार, वाडं आमचं गेलं, हे गेलं, हे आणि आर्थिक नुकसान आहे, कपातीचं आर्थिक नुकसान आहे. एवढा चांगला ऊस आवरेज जवळजवळ 2.5 टनाचा आवरेज पडला असता, एवढा चांगला ऊस आलेला आहे. हे सगळं आमचं जुळून नुकसान झालेलं आहे.